नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलवर. जसं की तुम्हाला माहितीच आहे, आपण पाहत आहोत तलाठी भरती प्रश्नपत्रिका सराव प्रश्नपत्रिका सिरीज, ज्यामध्ये आपण टी सी एस पॅटर्ननुसार प्रश्नपत्रिका विश्लेषण आपल्या चॅनलवर पाहत आहोत. ज्यामध्ये आज आपण पाहणार आहोत marathi vyakaran या विषयाची प्रश्नपत्रिका. टी सी एसने या अगोदर घेतलेल्या सर्व प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलवर सोडवत आहोत. तसेच हे प्रश्न तुम्हाला सर्वच परीक्षांसाठी उपयुक्त ठरणारे असणार आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल तरीही संपूर्ण व्हिडिओ पहा, प्रश्न अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आणि आपल्या AARAMBH EDU TECH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या नवनवीन अपडेट्स या मिळत राहतील. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक दहा आहे. या अगोदर नऊ प्रश्नपत्रिका आपण आपल्या चॅनलवर घेतलेल्या आहेत. तुम्ही जर त्या पाहिलेल्या नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन किंवा आपल्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. प्रश्न पहिला आहे, मी निबंध लिहिला असेल या वाक्याचा काळ ओळखा. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काळ या टॉपिकवर प्रश्न हा विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत रीतिवाचक भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ आणि साधा भविष्यकाळ. या ठिकाणी मी निबंध लिहिला असेल या वाक्याचा काळ आपल्याला या ठिकाणी ओळखायचा असेल. या ठिकाणी पहा, या प्रश्नाचं आपल्या योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, पूर्ण भविष्यकाळ. वाक्यामध्ये पहा, लिहिला असेल या संयुक्त क्रियापदावरून आपल्याला लिहिण्याची क्रिया ही भविष्यकाळात पूर्ण झाल्याचे आपल्याला दिसून येते. त्यामुळे आपला पर्याय क्रमांक दोन पूर्ण भविष्यकाळ हे आपले या ठिकाणी उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, वृश्चिक या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी आपल्याला वृश्चिक या शब्दाचा समानार्थी शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. पर्याय आहेत साप, विंचू, प्राणी आणि पाल. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, विंचू. पहा, वृश्चिक या शब्दासाठी विंचू हा शब्द समानार्थी शब्द आहे. तसेच साप या शब्दासाठी भुजंग, सर्प, सर्प, भुजंग हे शब्द समानार्थी शब्द आहेत. तसेच प्राण्यासाठी चतुष्पाद आणि पशु असे देखील आपण प्राण्यासाठी समानार्थी शब्द म्हणून वापरता येतात. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन विंचू हे आपल्या वृश्चिक या शब्दासाठी समानार्थी शब्द योग्य असेल.
यानंतर पुढचा प्रश्न आहे, वेळ या शब्दाचे लिंग बदला. या ठिकाणी पहा मित्रांनो, लिंग बदला असं आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पर्याय आहेत समय, काळ, वेळा आणि वेळी. या ठिकाणी आपल्याला वेळ या शब्दाचं लिंग या ठिकाणी बदलायचं आहे. या प्रश्नाचं आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, वेळा. या ठिकाणी पहा, वेळ हा शब्द एकवचनी असून त्याचं अनेकवचन करताना वेळा असं त्याचं अनेकवचन होईल. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हा आपला या ठिकाणी योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, विद्वान या शब्दाचे लिंग बदला. या ठिकाणी सुद्धा आपल्याला लिंग बदला असा प्रश्न या ठिकाणी विचारला आहे. पहा, पर्याय आहेत विधूर, विधवा, विदुषी आणि विदूर. चार पर्यायांपैकी आपल्याला विद्वान या शब्दाचे लिंग बदलल्यानंतर त्याचा योग्य पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला जर प्रश्नाचे उत्तर येत असेल तर तुम्ही तुमचे उत्तर हे कॉमेंट करायचे आहे. पहा, या प्रश्नाचं आपल्या योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, विदुषी. विद्वान या शब्दाचं लिंग बदलल्यानंतर विदुषी हा आपला पर्याय योग्य असणार आहे, कारण विद्वान हा शब्द पुल्लिंगी आहे. विद्वान हा शब्द पुल्लिंगी असून त्याचे स्त्रीलिंगी रूप विदुषी असे होते. स्त्रीलिंगी स्त्रीलिंगी रूप विदुषी असे होते. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या शब्दातून शुद्ध शब्दाचा पर्याय निवडा. पर्याय आहेत कवयित्री, कवियित्री, कवियत्री आणि कवियत्री. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी शोधायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो आपलं पर्याय क्रमांक एक, कवयित्री. कवयित्री हा या ठिकाणी आपला शुद्ध शब्द असणार आहे. पुढील प्रश्न आहे, रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत सूर्य, पर्वत, चंद्र आणि समुद्र. या ठिकाणी पहा, आपल्याला समानार्थी शब्दाबद्दल हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. रत्नाकर या शब्दासाठी आपल्याला समानार्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक चार, समुद्र. रत्नाकर या शब्दासाठी समुद्र, जलधी, अर्णव हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. तसेच चंद्र या शब्दासाठी शशी, शशी, शशांक, शशांक, सुधाकर हे शब्द चंद्र या शब्दासाठी समानार्थी शब्द आहेत. तसेच पर्वत या शब्दासाठी गिरी, अचल, गिरी, अचल हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. आणि सूर्यासाठी दिवाकर, प्रभाकर, दिवाकर असेल, प्रभाकर हे शब्द सूर्य यासाठी समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. या ठिकाणी रत्नाकर या शब्दाचा समानार्थी शब्द असेल समुद्र, त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, लघु या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत महान, मोठा, दीर्घ आणि लहान. या ठिकाणी आपल्याला लघु या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, दीर्घ. लघु या शब्दासाठी दीर्घ हा त्याचा विरुद्धार्थी शब्द असणार आहे. पुढील प्रश्न आहे, वि वा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव काय होते? पर्याय आहेत बालकवी, केशवसूत, केशवकुमार आणि कुसुमाग्रज. या ठिकाणी पहा, आपल्याला वि वा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव या ठिकाणी विचारलेले आहे. दिलेल्या पर्यायांपैकी आपल्याला वि वा शिरवाडकर यांचे टोपण नाव या ठिकाणी ओळखायचे आहे. पहा, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार, कुसुमाग्रज. वि वा शिरवाडकर म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचं टोपण नाव कुसुमाग्रज असे होते. शिरवाडकर यांनाच कुसुमाग्रज म्हणून देखील ओळखले जाते. त्यामुळे पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्याचबरोबर केशवकुमार म्हणजेच प्रल्हाद केशव अत्रे, त्यांनाच आपण प्र के अत्रे, प्र के अत्रे म्हणून देखील ओळखतो. यांचं केशवकुमार हे टोपण नाव आहे. तसेच कृष्णाजी केशव दामले, कृष्णाजी केशव दामले, कृष्णाजी केशव दामले यांचे टोपण नाव केशवसूत असे आहे. तर त्र्यंबक बापूजी ठोंबरे, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं बालकवी, त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव बालकवी असे आहे. बालकवी म्हणून कोणाला ओळखले जाते असा प्रश्न देखील बऱ्याच वेळा आपल्याला परीक्षांमध्ये विचारण्यात आलेला आहे. अशा वेळेस त्र्यंबक बापूजी ठोंबरे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असायला पाहिजे. पहा, या ठिकाणी आपण पाहिलं वि वा शिरवाडकर या साहित्यिकाचे टोपण नाव काय होते, कुसुमाग्रज हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. तसेच केशव कुमार म्हणजेच प्रल्हाद केशव आत्रे, केशवसुत कृष्णाजी केशव दामले आणि बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे ही सर्व साहित्यिकांची टोपण नावे आपण या ठिकाणी पाहिली. पुढचा प्रश्न आहे, मेघना आंबा खात आहे. मेघना आंबा खात आहे या वाक्यातील कर्म ओळखा. पर्याय आहेत आंबा, आहे, मेघना आणि खात. आपल्याला या ठिकाणी वाक्यातील कर्म ओळखायचे आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक एक आंबा. मेघना आंबा खात आहे या वाक्यातील आंबा हे कर्म असणार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी पहा, जर आपण वाक्यातील क्रियापदाला लेला किंवा लेली किंवा लेले असे प्रत्यय लावून जर आपण काय असा प्रश्न विचारल्यास आपल्याला मिळणारे उत्तर हे कर्म असते. या ठिकाणी पहा, जर आपण खात आहे या क्रियापदाला जर लेला हा प्रत्यय लावून जर काय हा प्रश्न विचारला आपल्याला उत-, मिळणारे उत्तर हे कर्म असणार आहे. या ठिकाणी आपण खाल्लेला काय असा प्रश्न विचारल्यास आपल्याला आंबा हे उत्तर मिळणार आहे, त्यामुळे आंबा हे आपल्या वाक्यातील कर्म असणार आहे. पुढील प्रश्न आहे, यथावकाश या शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी आपल्याला समास या ठिकाणी ओळखायचा आहे. पर्याय आहेत इतरेतर द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास, अव्ययीभाव समास आणि द्विगु समास. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन अव्ययीभाव समास. यथावकाश या शब्दाचा समास कोणता असेल तर पर्याय क्रमांक तीन अव्ययीभाव समास हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपण मागच्या देखील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की अव्ययीभाव समास या समासातील पहिले पद हे प्रधान असते आणि ते उपसर्गरूपी अव्यय असतात. अव्ययीभाव समासामध्ये संस्कृत आणि फारसी भाषेतील उपसर्ग हे जोडलेले असतात, ज्यामध्ये यथा, प्रति, आ, गैर, बिन, हर, दर, बेला अशा प्रकारच्या उपसर्गांचा यामध्ये समावेश होतो. या ठिकाणी आपल्याला यथा हा उपसर्ग या ठिकाणी जोडलेला दिसून येतो, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन अव्ययीभाव समास हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे.
त्यानंतर पहा, पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, राजू खेळायला जा या वाक्याचा प्रकार ओळखा. या ठिकाणी आपल्याला वाक्याचा प्रकार ओळखण्यास सांगितले आहे. पर्याय आहेत नकारार्थी वाक्य, आज्ञार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य आणि प्रश्नार्थक वाक्य. राजू खेळायला जा हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. त्यापूर्वी मित्रांनो, आरंभ एज्युटेक या आपल्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांबरोबर देखील नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच जर तुमचे काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, आज्ञार्थी वाक्य. या ठिकाणी पहा, राजू खेळायला जा या ठिकाणी प्रश्नातील वाक्यामध्ये राजू या कर्त्याला खेळण्याची आज्ञा केलेली आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन आज्ञार्थी वाक्य हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, विनय दूध पीत आहे या वाक्यातील कर्ता ओळखा. पर्याय आहेत आहे, दूध, विनय आणि पीत. या चार पर्यायांपैकी आपल्याला वाक्यातील कर्ता ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, विनय. या ठिकाणी पहा, क्रियापदाने दर्शवलेली क्रिया करणारा जो कोणी असतो त्यास कर्ता असे म्हणतात आणि ती क्रिया जो सोसत असतो किंवा ज्यावर ती क्रिया घडत असते ते आपल्या वाक्यातील कर्म असते. आपल्या वाक्यामध्ये क्रियापदाने दर्शवलेली क्रिया विनय हा करीत आहे, म्हणजेच विनय दूध पित आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन विनय हा आपल्या वाक्यातील कर्ता असेल. त्यामुळे विनय हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, रामू लाडू खात असे या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय आहेत रीतिवाचक वर्तमान काळ, रीतिवाचक भूतकाळ, रीतिवाचक भविष्यकाळ आणि अपूर्ण भविष्यकाळ. या ठिकाणी रामू लाडू खात असे या वाक्याचा काळ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, रीतिवाचक भूतकाळ. या ठिकाणी पहा, रामू लाडू खात असे यावरून आपल्याला भूतकाळामध्ये घटनेची पुनरावृत्ती आपल्याला दिसून येते. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन रीतिवाचक भूतकाळ हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, पंचशील या सामासिक शब्दाचा समास ओळखा. या ठिकाणी पहा, आपल्याला पंचशील या सामासिक शब्दाचा आपल्याला समास ओळखायचा आहे. पर्याय आहेत वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास, इतरेतर द्वंद्व समास आणि द्विगु समास.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, द्विगु समास. द्विगु समास हे आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, पंचशील या सामासिक शब्दाचा समास आपल्याला ओळखण्यास सांगितला होता. पंचशील म्हणजेच पाच शिलांचा समूह असा त्याचा अर्थ होतो. आपण पहा मागच्या व्हिडिओमध्ये देखील पाहिले होते की ज्या कर्मधारय समासातील पहिले पद हे संख्याविशेषण असते आणि या सामासिक शब्दातून एक समूह सुचविला जातो त्यास द्विगु समास असे म्हणतात. असे आपण मागच्या व्हिडिओमध्ये देखील एक उदाहरण पाहिले होते, ज्यामध्ये आपल्याला षटकोन षटकोन या शब्दाचा आपल्याला समास सांगायचा होता. या ठिकाणी देखील सुद्धा पहा षटकोन म्हणजे सहा कोनांचा समूह असा त्याचा अर्थ होतो. षटकोन हे देखील आपलं द्विगु समास या समासाचेच उदाहरण आपण पाहिले होते. त्याच प्रकारे पंचशील म्हणजेच पाच शिलांचा समूह या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारण्यात आला होता. या प्रश्नाचं उत्तर देखील आपलं द्विगु समास म्हणजेच पर्याय क्रमांक चार हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे, सारे पोपट उडाले या वाक्याचा प्रयोग ओळखा. पर्याय आहेत भावे प्रयोग, अकर्मक कर्तरी प्रयोग, सकर्मक कर्तरी प्रयोग आणि कर्मणी प्रयोग. सारे पोपट उडाले या वाक्याचा आपल्याला या ठिकाणी प्रयोग ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, अकर्मक कर्तरी. अकर्मक कर्तरी प्रयोग या प्रयोगामध्ये मित्रांनो क्रियापदाने दर्शवलेली क्रिया करणारा आणि सोसणारा हा एकच असतो आणि अशा प्रकारच्या कर्तरी प्रयोगात कर्म हे आलेले नसते. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन अकर्मक कर्तरी प्रयोग हे आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कारण सारे पोपट उडाले या आपल्या वाक्यामध्ये कर्म या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. पहा पुढचा प्रश्न आहे, लिंबू या शब्दाचे वचन बदला. आपल्याला या ठिकाणी लिंबू या शब्दाचे वचन या ठिकाणी बदलायचे आहे. पर्याय आहेत लिंबा, लिंबो, लिंबे आणि लिंबी. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन, लिंबे. प्रश्नात दिलेला लिंबू हा एकवचनी शब्द असून एकवचनी असून लिंबे हे त्याचे अनेकवचनी असणार आहे, अनेकवचनी. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन लिंबे हे आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढील प्रश्न आहे, किमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा आपल्याला विरुद्धार्थी शब्द ओळखण्यास सांगितलेले आहे. पर्याय आहेत जास्त, कमाल, कमान आणि कमी. आपल्याला किमान या शब्दाचा या ठिकाणी विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक दोन कमाल. किमान या शब्दाला कमाल हा विरुद्धार्थी शब्द असेल. तसेच जास्त या शब्दाचा कमी हा विरुद्धार्थी शब्द असेल. पर्याय क्रमांक दोन हे आपले या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, उदंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. पर्याय आहेत भरपूर, पुष्कळ, कमी आणि निरंक. उदंड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तीन कमी. उदंड या शब्दाचा कमी हा विरुद्धार्थी शब्द असणार आहे. त्यामुळे पर्याय क्रमांक तीन हे या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे, सून या शब्दाचे वचन बदला. पुन्हा या ठिकाणी आपल्याला वचन बदलण्यासाठी प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्याय आहेत सुना, सासू, सुनी आणि सासरे. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक सुना. सून हा आपला एक वचनी शब्द असून सुना हे त्याचे अनेक वचन होते. त्यामुळे पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. या ठिकाणी पुन्हा आपल्याला प्रयोग या ठिकाणी ओळखण्यास सांगितलेले आहे. पर्याय आहेत कर्तरी प्रयोग, सकर्मक भावे प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि अकर्मक भावे प्रयोग. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करा. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा करणाऱ्या आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेऊन येत असतो. तसेच जर तुम्हाला एखाद्या विषयावर व्हिडिओ बनवून हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण नक्कीच प्रयत्न करू. पहा, या ठिकाणी मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन सकर्मक भावे प्रयोग. सकर्मक भावे प्रयोग हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पहा, जेव्हा क्रियापदाचे रूप हे कर्त्याच्या किंवा कर्माच्या लिंगवचनाप्रमाणे बदलत नसून ते नेहमी तृतीया पुरुषी, नपुसकलिंगी किंवा एकवचनी असून ते स्वतंत्र असते, तेव्हा अशा प्रकारच्या वाक्यरचनेस आपण भावे प्रयोग असे म्हणत असतो. आणि भावे प्रयोगामध्ये कर्ता आणि कर्म दोघांनाही प्रत्यय असतो. या ठिकाणी पहा, मुलांनी पालकांना घेऊन यावे या वाक्यामध्ये आपल्याला भावे प्रयोगाची छटा दिसून येते. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन सकर्मक भावे हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. हे होते मित्रांनो आजच्या व्हिडिओतील वीस महत्त्वपूर्ण marathi vyakaran या विषयावर प्रश्न. हे सर्व प्रश्न टी सी एस मार्फत घेण्यात आलेल्या परीक्षांमधील प्रश्न होते. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.